नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात विघ्नहर टाइम्स. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच झाल्या. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये काय घडलं, काय बिघडलं हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आंबेगाव तालुका हा सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचा तालुका, त्याचबरोबर लोकसभेला उभे राहिलेले शिवाजीराव आढळराव यांचाही तालुका. दोन हजार एकोणीस, चौदा, नऊ अगोदरच्या निवडणुकींना आपण पाहिलं त्यावेळेस शिवाजीराव आढळराव यांना ह्या तालुक्यांनी भरभरून मतदान केलं, परंतु या वेळेला आंबेगाव तालुक्याने आढळरावांना साथ दिली नाही. त्याचबरोबर वळसे पाटलांचं सुद्धा ऐकलं नाही. नेमकी कुठं बिघडलं, काय घडलं समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आज आपण आहोत आंबेगाव तालुक्यामध्ये पिंपळगाव खडकी या गावामध्ये. आपल्यासोबत पोखरकर दादा आहेत. मस्तपैकी दाढी वाढलेली आहे, शेतकरी आहे. काय नेमकं घडलं, कुठं बिघडलं आपण समजून घेऊया. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
माझं नाव रोहिदास शंकर पोखरकर, पिंपळगावचे माजी सरपंच आहे.
अच्छा, या गावचे माजी सरपंच, म्हणजे राजकारणाचा तुमचा चांगला अभ्यास. लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच झाल्या. माजी खासदार शिवाजीराव आढळराव आंबेगाव तालुक्याचे. या लोकसभा निवडणुकीला आंबेगावकरांनी सुद्धा आढळरावांना नाकारलं, वळसे पाटलांचं सुद्धा ऐकलं नाही. आढळरावांचं कुठं चुकलं, कुठं बिघडलं?
काय आलं, साहेबाचं सर्व लोकांनी ऐकलं असतं. थोडी चूक अशी झाली का दुधाला बाजारभाव कमी झाला, शेतकऱ्याच्या मालाला भाव कमी झाला. अधिक आढळरावनी जी चूक केली ती त्याच्या अंगलट आली.
आढळरावांनी काय चूक केली?
आढळरावनी चूक केली ज्या पक्षात चूक झाली चूक झाली त्यांची.
म्हणजे राष्ट्रवादीत आले ती चूक झाली.
त्यांनी काय केलं, पहिलं पहिलं ते शिवसेनेत होते उद्धव ठाकरेकडं, नंतर ते एकनाथ शिंदेकडे आले आणि सत्तेसाठी जर दादांकडे येत असतील तर चुकी झालं, ते लोकांना मान्य नाही झालं, त्यामुळं आढळराव इथं पडू शकला, नाही तर आढळराव पडला नसता. तो जर त्याच्या सत्तेच्या याच्यावर उभा राहिला असता तरी निवडून आला असता आणि अपक्ष उभा राहिला असता तरी तो निवडून आला असता. पण समाजाला, लोकांना, तालुक्याला ते मान्य झालं नाही म्हणून आढळराव पडला गेला.
म्हणजे वळसे पाटलांची साथ घेतली ते चुकलं.
वळसे पाटलांची साथ घेतली ते ते सा साथ घेतली चुकीचंच झालं त्यांचं, कारण की कसं त्यांनी इकडे यायच नव्हतं पाहिजे आणि जर इकडे आले असते त्यांच्या त्यांच्या पक्षातून जर आले असते तर आढळराव शंभर टक्के निवडून आले असते.
आपण बाकीच्या तालुक्यांचं समजू शकतो. जुन्नर कोल्हे साहेबांच्या त्यांचा तालुका असल्यामुळे तिथे मताधिक्य जास्त होणं साहजिक आहे.
अहो इथे लोक
पण आंबेगावकरांनी तालुक्यातला माणूस, कामाचा माणूस म्हणून मताधिक्य द्यायला पाहिजे होतं.
का दिलं नाही त्याची कारण सांगतो तुम्हाला. त्याची कारण म्हणजे अशी का साहेबांनी जरी का आता साहेबांनी तालुक्यात भली मोठाली कामं केली आहेत आणि पहिले बी आढळरावनी कामं केली आहेत, नाही असं नाही, आढळरावनी भरपूर कामं केली आहेत, पण पक्षामध्ये डळमळ झाल्यामुळे साहेबाचं कुणी ऐकाय तयार नाही राहिलं.
निष्ठा.
निष्ठा काल काल कुठं होती? आता आम्ही आम्ही जरी साहेबाची कट्टर माणसं आहेत, तुम्हाला सांगायला काय हरकत नाही, आम्ही पहिल्यापासून आतापर्यंत आम्ही विरोधी पक्षाला कुठेही मत दिलं नाही. साहेब दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील त्या तेव्हापासून आम्ही साहेबाची माणसं आहेत, आतापर्यंत आम्ही कोणालाही मत दिलं नाही. पाठीमागच्या वेळेला आढळरावला सुद्धा मतदान दिलं नाही, पण आता ह्यावेळेस साहेबामुळे आम्हाला आढळरावला मतदान करावं लागलं, पण आमचं मत आता फेल गेलं साहेब.
आता तुम्ही मगाशी म्हणाले निष्ठा, विद्यमान तुमच्या तालुक्याचे आमदार सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील हे सुद्धा पवार साहेबांना सोडून अजित पवारांच्या सोबत गेले, विधानसभेच्या निवडणुकीत पुढेच आहे.
हा
पवार साहेबांना सोडल्यामुळे वळसे पाटलांना फटका बसेल?
नाही बसणार, नाही बसणार. साहेब या तालुक्यात शंभर टक्के निवडून येणार, त्यांच्या विरोधात कुणीही उभी राहू द्या, निकम राहू द्या नाही तर कुणीही राहू द्या, साहेब किती जरी मतांनी निवडून येणार. साहेबाची इथं चूक नाही होणार, कारण की साहेबांनी ह्या तालुक्यासाठी भरपूर कार्य कामं केले. टेक्निकल कॉलेज आणलंय, भीमाशंकर कारखाना आणलाय, अधिक काही केले. साहेबांची जे केले ते आतापर्यंत कोणत्याही मंत्र्याला किंवा कोणत्याही आमदाराला करता नाही आलं, हे साहेबांनी करून ठेवले. त्यामुळे साहेब कधीच पडू शकत नाही. साहेब आहे तोपर्यंत पडणार नाही, शंभर टक्के खात्री आहे मला.
तुम्ही मागाशी जे म्हणाले की आढळरावांनी पक्ष बदलला, वळसे पाटलांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले, त्याच्यामुळे फटका बसला. आता वळसे साहेबच पवार साहेबांना सोडून अजित पवारांच्या सोबत गेले, हे लोकांना आवडेल?
लोकांना आवडलं नाही म्हणूनच कुठान झाला ना सगळा साहेबा.
आता वळसे साहेबांना कसे स्वीकारतील?
वळसे साहेबांनी, कारण की वळसे साहेबांचा प्रामाणिकपणा आणि स्वभाव तसा आहे आणि कामाची मोठी हे जे बळ आहे त्याची, त्याच्यामुळे तालुका साहेबांना सोडणार नाही.
आढळरावांनी या तालुक्यासाठी काहीच केलं नाही,
आढळरावांनी केलं ना, नाही असं नाही केलं, पण
मग आढळरावांनी एक न्याय, वळसे पाटलांना वेगळा न्याय, असं कसं?
असं कसं म्हणजे त्यांनी त्याचा पक्ष सोडल्यामुळे चुकीच झालं त्याचे. हे आख आखा म्हणजे समाज बोंबला, तर मी बोंबलण्यापेक्षा
वळसे साहेबांनी पण पक्ष सोडला की पवार साहेबांना सोडलं, पुतण्या आले अजित पवारांकडे.
हा, पण जरी सोडला पण साहेब साहेब नाही, साहेब पडणार नाही, साहेब निवडून येणार. कारण की अमोल कोल्ह्याला स्वतः अमोल कोल्हे जर स्वतःच्या याच्यावर उभा राहिला असता तो निवडून नसता आला. याला कमीत कमी शरद पवाराची सहमती झाल्यामुळं अमोल कोल्हे निवडून आला, त्याच्यामुळे आढळराव पडला गेला. हे लक्षात ठेवा जरा. पहिला पहिला प्रश्न आहे. आज शरद पवारला ऐका ना, शरद पवारला आज राज्यात ना का महाराष्ट्र राज्य मानणारी माणसं आहेत शरद पवार, त्यामुळं अमोल कोल्हे निवडून आला.
आता तुम्ही म्हणताय हा
दादांनी कामं केली नाही असं नाही, अमोल कोल्हेंनी नाही कामं केली, पण दादांनी भरपूर कामं केली, पण त्याला ही भानगड तयार उत्पन्न झाली
अमोल कोल्हेंना एवढं मताधिक्य कशामुळे झालं?
शरद पवारामुळे झालं. कोणी किती सांगू द्या, दिलीप पाटलांनी सांगू द्या, आढळरावांनी सांगू द्या, कोणी सांगू द्या, हे शरद पवारमुळे सहमती झाली, त्यामुळे अमोल कोल्हे निवडून आलाय.
आता विधानसभेला दिलीप वळसे पाटील विरुद्ध देवदत्त निकम असा सामना होऊ शकतो.
होऊ शकतो
देवदत्त निकम यांना शरद पवारांचा पाठिंबा असणार आहे म्हणजे आहेच आहे, मग चित्र काय पाहायला मिळेल?
आहे ते, तरी तरी चित्र साहेबाचं साहेबच निवडून येणार.
म्हणजे शरद पवारांचं आंबेगावकर ऐकणार नाही.
माझी माझी जी नाही नाही ऐकणार, नाही ऐकणार, साहेबाबद्दल नाही ऐकणार. दुसरं कोणी असलं ऐकणार, दुसरा कोणी उभा केला तर पडणार, पडला म्हणून समजायचं. पण साहेब जर उभा राहिला तर साहेब शंभर टक्के निवडून येणार.
देवदत्त निकम यांना वळसे पाटलांनी कारखान्याचं चेअरमन केलं, बाजार समितीचं सभापती केलं. अनेक लोक असे काही म्हणतात की देवदत्त निकम यांनी वळसे पाटलांना सोडायला नको होतं.
बरोबर आहे, सोडायला नकोच पाहिजे होतं ना, कारण की त्यांना पहिलं कारखान्यात चेअरमन केला, त्याच्यावर दुसरा चेअरमन केला, त्याच्यावर बाजार समितीचा सभापती बनवला. मग आता काही वेळेला का दुसऱ्या लोकांना चान्स पाहिजे म्हणून साहेब साहेबांनी देवदत्त निकमचं तिकीट नाकारलं होतं. मग त्यावेळेला थोडं देवदत्त निकमने थोडं थांबायला पाहिजे होतं, पण देवदत्त निकम काय थांबला नाही, त्याच्यामुळे त्यांची गड म्हणजे असं झालं ते, त्यामुळं असं या गोष्टी होऊन गेल्या.
आंबेगाव तालुक्यामध्ये दिलीप वळसे पाटलांची एवढी ताकद असतानाही बाजार समितीला आंबेगावकरांनी म्हणजे त्या मतदारांनी देवदत्त निकम यांना स्वीकारलं.
त्याला स्वीकारलं म्हणजे माणूस त्या पद्धतीचा चांगला माणूस आहे, काम करणारा माणूस आहे तो. पण त्याची त्याची बॉडी आली नाही ना, तो एकटाही निवडून आला.
विधानसभेला एकटाच उभा राहणार आहे साहेबांच्या विरोधात.
जरी राहिला तरी साहेब त्याला पाडणार. माझी मुलाखत तुम्हाला शंभर टक्के सांगतो मी, साहेब साहेबाच्या विरोधात इथं कोणी नाही चालणार. कुणी राहू दे उभा, या तालुक्यातला कोणताही व्यक्ती उभा राहू द्या, जोपर्यंत साहेब आहे तोपर्यंत कुणी निवडून येणार नाही. साहेबांनी त्या पद्धतीची कामं करून ठेवली आहेत, ती कामं कोणताही माणूस मी तरी नाही विसरणार, अख्ख्या तालुक्यातली माणसं विसरणार नाही. आज मावळपट्ट्यात सुद्धा साहेबांनी भरपूर मोठी कामं केली. घोडेगावला कोड केवढं मोठं किती कोटीचं कॉलेज बांधले, अवसर टेक्निकल किती कोटीचं कॉलेज बांधले, भीमाशंकर कारखाना केलाय, सगळीकडे रस्त्याची कामं केल्यात, धरणाची कामं केल्यात, पाटबंधाऱ्याची कामं केल्यात, जी ती साहेबांनी कामं केल्यात. आम्ही म्हणणार नाही की साहेबांनी का म्हणून साहेब निवडून येणार आहे, त्याच्यावर कुणी उभं राहू द्या.
वळसे पाटलांची दोन नंबरची फळी लोकांच्या फारशा संपर्कात नाही किंवा दोन नंबरची फळी सामान्य माणसांना साहेबापर्यंत पोहोचून देत नाही अशी पण चर्चा होते, टीका होते.
होती ना काही वेळेला, काही दोन नंबर आहेत ना, काही साहेबापर्यंत जाऊन देते नाहीत.
तुम्ही कधी साहेबांच्या कानावर घालत नाही का?
घातलं मी दोन तीन वेळा साहेबांच्या कानावर घातलं, साहेब म्हणलं, साहेबांनी मागं सांगितलं, आपल्या निंदकाचं घर शेजारी असावं, मला कोणी सांगू दे किती काही सांगू दे आपल्याबद्दल, तर आपल्याला त्याच्याबद्दल काही क्षमता
नाही नाही, माझा मुद्दा असा होता, साहेबांचे जे दोन नंबरचे कार्यकर्ते म्हणजे बाळासाहेब बेंडे, त्यांचे दोन पुतणे विष्णू काका हिंगे यांनी तालुक्यामध्ये पक्ष वाढीसाठी किंवा साहेबांचं गैरहजेरी भरून काढायला पाहिजे, लोकांचे प्रश्न तातडीने सोडवायला पाहिजे, परंतु ही मंडळी कमी पडतात अशी टीका होते. तुम्ही कसं पाहता?
नाही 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 करतात कामं साहेबराव बेंडे साहेब ते सगळी कामं करतात, नाही करते नाही असं नाही. साहेब आता किती दिवस आजारी होते तरी साहेब मागं त्यांनी कामं केली. मग अमोल अमोल कोणाच्या आढाडावचा त्यांनी प्रचार केला, परत सभा घेतल्या, सगळं काय केलं, परंतु त्याला व्यास त्यांना आलं नाही.
त्याचं नाही साहेबामागे त्यांनी कामं केली ना, आपण कसं नाही म्हणायचं.
वळसे पाटील आमदार होतील हा विश्वास की आत्मविश्वास?
नाही नाही, आमदार होते हा विश्वास आहे, आत्मविश्वास नाही, शंभर टक्के विश्वास आहे माझा, खात्री, शंभर टक्के खात्री.
म्हणजे खात्री. आपण पाहतोय आंबेगाव तालुक्यामध्ये लोकसभेला जे काही मताधिक्य इकडं तिकडं झालं, परंतु विधानसभेला असं चित्र पाहायला मिळणार नाही. वळसे पाटलांनी गेले पस्तीस वर्षामध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये अनेक विकासाची कामं मार्गी लावलेली आहेत आणि त्यामुळे जरी शरद पवारांनी काही इथं सांगितलं तरी आंबेगावचे मतदार त्यांचं ऐकणार नाही, वळसे पाटलांनाच निवडून देतील असा दावा पोखरकर दादांचा आहे. आता पाहूया मतदार कोणाला स्वीकारतात आणि कोणाला नाकारतात. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, मंचर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.